22 एप्रिल रोजी जम्मू काश्मीरमधील पहलगाम इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारतीय सैन्य दलाने त्या घटनेचा बदला घेत 7 मेच्या मध्यरात्री ऑपरेशन सिंदूर राबवलं आणि पाकिस्तानातील 9 दहशतवादी तळं उद्ध्वस्त केली. आणि भारतीयांच्या या कारवाईनंतर समस्त भारतीयांचा ऊर अगदी अभिमानाने भरून आला. या हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानात मोठ्या प्रमाणात तणाव निर्माण झाला आणि युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली. पण हे सगळं असलं तरी या दरम्यान ऑपरेशन सिंदूर यशस्वीपणे राबवणाऱ्या सैन्य दलातील अधिकाऱ्यांवर मात्र कौतुकाचा वर्षाव सुरू झाला. पण मंडळी, तुम्हाला माहिती आहे का, हे ऑपरेशन सिंदूर यशस्वीपणे राबवण्यात महाराष्ट्रातील चंदगड येथील एका तरुणाने अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावली होती. हा तरुण नेमका कोण आहे आणि त्यांनी ऑपरेशन सिंदूर दरम्यान नेमकी काय कामगिरी केली होती, समजून घेऊयात बखर लाईव्हच्या या विशेष व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय बखर लाईव्ह. तर मंडळी, या ऑपरेशन सिंदूरमध्ये अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या महाराष्ट्रातील तरुणाचं नाव आहे सचिन नामदेव पाटील. 7 मे रोजी मध्यरात्री भारताने पाकिस्तानात 9 ठिकाणी हवाई हल्ले करत तिथली 9 दहशतवादी तळं उद्ध्वस्त केली आणि या कारवाईत 100 पेक्षा जास्त दहशतवाद्यांचा खात्मा केला. याचाच राग मानत पाकिस्तानने दुसऱ्याच दिवशी भारताच्या सीमावर्ती भागावर निशाणा साधत ड्रोन हल्ले करायला सुरुवात केली. पण पाकिस्तानकडून होत असलेले हे ड्रोन हल्ले भारतीय सैन्य दलाने निकामी ठरवले. पाकिस्तानचे नापाक मनसुबे हाणून पाडले आणि पाकिस्तानचे हेच नापाक मनसुबे हाणून पाडण्यात आपल्या महाराष्ट्रातील चंदगड येथील जवान सचिन पाटील याचा मोठा हात होता. कारण या ऑपरेशन सिंदूर दरम्यान सचिन पाटील भारताच्या रडार यंत्रणेचं नेतृत्व करत होता. या सचिन पाटीलने ऑपरेशन सिंदूर नंतर पाकिस्तानने भारताच्या दिशेने पाठवलेले 9 ड्रोन रडारवर अत्यंत अचूकपणे टिपले आणि तात्काळ त्याची माहिती भारताच्या हवाई दलाला दिली आणि भारतीय हवाई दलाने पाकिस्तानकडून होत असलेले ड्रोन हल्ल्याचे प्रयत्न अयशस्वी ठरवले. पण मंडळी, भारतीय रडार यंत्रणेचं नेतृत्व करणारा हा सचिन नामदेव पाटील हा मूळचा आपल्या कोल्हापूरच्या चंदगड तालुक्यातील मलतवाडी या गावचा रहिवासी. त्याचा आजवरचा प्रवास अत्यंत संघर्षातून झालाय. दुर्दैवाने बालपणीच त्याच्या डोक्यावरून वडिलांचं छत्र हरपलं आणि तिथूनच त्याच्या संघर्षाला सुरुवात झाली. आपलं प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण पूर्ण झाल्यावर 12वी नंतर लगेचच सचिनने भारतीय सैन्य दलात जाण्याचा निर्णय घेतला. सुरुवातीच्या काळात सैन्यात भरती झाल्यावर सचिनला कमांडोचं प्रशिक्षण देण्यात आलं. त्यानंतर त्याला भारताच्या रडार यंत्रणेवर काम करायला पाठवलं.
सचिनने सुमारे 9 वर्ष भारताच्या रडार यंत्रणेवर काम केलं आणि त्यानंतर त्याला ऑपरेशन सिंदूरमध्ये काम करण्याची संधी मिळाली. 22 एप्रिल रोजी पहलगाम इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानातील तणाव वाढत चालला होता. भारताने पाकिस्तानसोबत होणारी आयात निर्यात थांबवली, सिंधू जल करार रद्द केला आणि अशा कित्येक कारवाया करत पाकिस्तानला विरोध दर्शवला. याच काळात लवकरच भारत आणि पाकिस्तानात युद्धजन्य परिस्थिती निर्माण होईल असं बोललं जात होतं. या दरम्यान भारतीय सैन्य दलाने पाकिस्तानचा बदला घेण्यासाठी ऑपरेशन सिंदूरची तयारी सुरू केली आणि सैन्य दलाला सतर्कतेचे आदेश दिले. यात सचिन पाटील यांच्यावर भारताच्या रडार यंत्रणेवर नियंत्रण करण्याची जबाबदारी सोपवली आणि त्यांना ऑपरेशन सिंदूरमध्ये प्रत्यक्षरित्या काम करण्याची संधी मिळाली. भारताने 7 मेच्या मध्यरात्री ऑपरेशन सिंदूर राबवून पाकिस्तानची 9 दहशतवादी तळं उद्ध्वस्त केली होती आणि त्या बातमीने संपूर्ण भारतात आनंदाची लाट पसरली होती. मात्र हीच शत्रूसाठी हल्ला करण्याची योग्य वेळ असते हे ओळखून सचिन पाटील यांनी रडार यंत्रणेवर लक्ष केंद्रित केलं आणि भारताच्या सीमेवर येणारे पाकिस्तानी ड्रोन ओळखून हवाई दलाला सजग केलं. त्यामुळे सतर्क झालेल्या भारतीय हवाई दलाने पाकिस्तानचे हवाई हल्ल्याचे मनसुबे उधळून लावले आणि भारताचा पाकिस्तानी ड्रोन हल्ल्यापासून बचाव केला. या संपूर्ण ऑपरेशन सिंदूर दरम्यान सचिन भारताच्या रडार यंत्रणेचं नियंत्रण करतोय हे त्याच्यासाठी आणि महाराष्ट्रातील सर्व नागरिकांसाठी अत्यंत अभिमानाची बाब होती. म्हणूनच आता देशासाठी केलेल्या या कामगिरीनंतर सचिनच्या मनात आपल्या आयुष्याचं चीज झालं असल्याची भावना निर्माण झाली आहे. तसंच सचिनची ही कामगिरी बघून त्याच्या कुटुंबियांच्या डोळ्यात देखील आनंदाश्रू तरळले आणि त्याच्या कामाबद्दल प्रचंड अभिमान वाटू लागला. म्हणूनच सध्या सचिनवर भारतीयांकडून कौतुकाचा वर्षाव होतोय आणि त्याने अशीच महत्त्वपूर्ण कामगिरी करून आपलं देशसेवेचं व्रत पूर्णत्वास न्यावं अशी इच्छा व्यक्त केली जाते. तेव्हा सचिन पाटीलने ऑपरेशन सिंदूरमध्ये केलेल्या या कामगिरीबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.